महत्त्वाची बातमी आत्ता आपण बघतोय, या क्षणाची मोठी बातमी. Nashik मधून हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली आहे. Nashik मधून हेमंत गोडसेंनाच उमेदवारी देण्यात आलेली पाहायला मिळतेय. त्यामुळे विद्यमान खासदारांनाच पुन्हा एकदा संधी मिळताना पाहायला मिळतेय. शांतिगिरी महाराजांना शिवसेनेच्या तिकिटावर लढण्यासाठी तयारी करण्यात आल्याचं पाहायला मिळत होतं, मात्र त्यांना उमेदवारी देण्यात आलेली नाही. हेमंत गोडसेच हे Nashik मधून उमेदवार असतील, त्यामुळे शिवसेनेच्या तिकिटावरती ते उमेदवारी त्यांना जाहीर झाली आहे. Hemant Godse उद्या उमेदवारी अर्ज देखील सादर करणार आहेत. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्या संपर्कात आहेत. कपिल, अखेर Nashik च्या जागेचा तिढा सुटलाय. कपिल, आवाज येतोय?
सगळीकडे होतं
Nashik च्या जागेचा अखेर तिढा सुटल्याचा पाहायला मिळतंय. हेमंत गोडसेंनाच उमेदवारी जाहीर झाली आहे. कपिल, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? Nashik संदर्भातली मोठी अपडेट समोर येते, काय अधिक तपशील? कपिल यांच्याशी आपला संप कपिल, आवाज येतोय माझा?
आहे.
कपिल यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र Nashik मधनं ही मोठी बातमी, अखेर Nashik च्या जागेचा तिढा सुटल्याचं पाहायला मिळतंय. Nashik मध्ये हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली आहे. धनुष्यबाण या चिन्हावरती Hemant Godse निवडणूक लढवतील, त्यामुळे शिंदे गटाकडेच ही जागा राहिलेली आहे. राष्ट्रवादी या जागेसाठी आग्रही होती, राष्ट्रवादीनं दावा देखील केला होता या जागेवरती, मात्र राष्ट्रवादीकडनं ही जागा आता शिवसेना शिंदे गटाला मिळताना पाहायला मिळतेय.